नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
अहो, घराणेशाही होतं, त्यांनी बोलू नाही हो मॅडम. मला सांगा, काल आमदार नाही झाले तर दुसऱ्या दिवशी भावजाई उतरवली हो एक वर्षाच्या आत.
खात्रीशीर म्हणजे 100%.
100% आला म्हणून आले.
अमोल खताळ यांनी विजय प्राप्त केला घराणेशाहीवरून या मुद्द्यावरून आणि त्यांनी स्वतः पण तेच केलं. खताळांनाच नगराध्यक्षचा तिकीट दिला, तरी असं नाही करायचं होतं त्यांनी.
संगमनेरमध्ये नगरपालिकेमध्ये त्यांचा झिरोच होणार, झिरो.
एक वर्षामध्ये काय विकास झाला?
फक्त जातीवाद केला त्यांनी.
सांगा ना, कुठं नेऊन ठेवणार आहे आमचं संगमनेर शहर हे?
नमस्कार, मी अश्विनी पुरी आणि DSNews24मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता मी आलेली आहे संगमनेरच्या देवी चौकामध्ये, सय्यद बाबा दरगाह समोर आलेली आहे आणि आपण येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, कारण या ठिकाणी मैथिलीताई तांबे यांचा प्रचार जोरदार चालू असल्याचं चित्र दिसून येत आहे. घरोघरी हा प्रचार सुरू आहे आणि सोबतच सिंह ही निशाणी घेऊन देखील त्या फिरताय. सिंहाची गर्जना प्रत्येक घराघरापर्यंत त्या पोहोचवताना दिसतंय आणि या ठिकाणी काही नागरिक देखील आहे. आपण या नागरिकांशी देखील संवाद साधणार आहोत की संगमनेरमध्ये नक्की कोणाची हवा आहे. आता काय सांगाल, संगमनेरमध्ये कोणाची हवा आहे?
संगमनेरमध्ये आजपर्यंत झालेल्या विकासाचीच हवा आहे आणि ते विकास जो केला आहे आमच्या तालुक्याचे जे तालुका प्रमुख आहे, आम्ही त्यांना कुटुंब प्रमुख म्हणतो, असे आमचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांचीच हवा आहे. कारण की इथून मागं जो 40 वर्षात जो विकास झाला, इथला विकासाचं कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाची थोरात साहेबांनी या ठिकाणी सहकारी संस्था बळकट केल्या. त्या सहकारी संस्थांमध्ये येत असेल आमचा भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना येत असेल, रावजाऊ दूध संघ येत असेल, आमचा इथलं खरेदी विक्री मार्केट खरेदी विक्री संघ असेल, तसेच त्यानंतर आमचं इथलं बाजार समिती असेल. येथील जर शेतकरी जो बळकट झाला, शेतकरी बळकट झाल्यामुळे आमची संगमनेरची बाजारपेठ बळकट झाली. येथील आमच्या ऊसाला 3200 रुपये विक्रमी बाजारभाव दिला आहे. दुधाचा बाजारभाव आमचा दूध राजहंस दूध संघानं रेबीट दिवाळीला अनामत डिक्लेअर केल्याशिवाय कुठलाही प्रायव्हेट संस्था डिक्लेअर करत नाही. म्हणजे इथला एवढा तगडा सहकार आहे, या तगड्या सहकाराच्या जीवावर संगमनेरची आज बाजारपेठ फुलते. आज विचार करा, संगमनेरची बाजारपेठ दिवाळीमध्ये जेव्हा सहकारी संस्थांचे रिबीट अनामत होतात तेव्हा बाजार फुलतो आमचा आणि आमचं शेतकऱ्याचं जीवन कसं फुललं. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, मॅडम, तसं पाहता संगमनेर तालुका हा दुष्काळी तालुका होता, पण हा दुष्काळी तालुका पाण्याचे आमदार झाले. कसे झाले? तर जी आमची प्रवरा नदी वाहत होती, इथून आम्हाला पाणी उचलायला परमिशन होती. तीर्थरूप दादांनी आंदोलन केलं, त्याच्यानंतर आम्हाला पाण्याचा वाटा मिळाला. पाण्याचा वाटा मिळाल्यानंतर आमच्या गाव खेडोपाडी ग्रामीण भागात पाईपलाईनचं जाळं निर्माण केलं. हे पाईपलाईनचं जाळ्याच्या निर्माणमधून आमचा शेतकरी भक्कम झाला. शेतकरी भक्कम झाल्यामुळं इथं बाजारपेठ फुलली. आज विचार करा मॅडम, महाराष्ट्रात एक अर्धी स्कीम असेल, मला तर वाटतं नसेल पण का निळवंडे येथून ग्रॅव्हिटीनं पाणी आमच्या संगमनेरला स्वच्छ सुंदर पाणी मिळतंय. असा कुठलाच प्रकल्प नसेल का जो भिंतीमध्ये पाईप टाकलाय आणि ग्रॅव्हिटीनं अतिशय सुंदर पाणी या शहराला मिळतं.
पण विरोधकांचं म्हणणं आहे निळवंडे धरणाचं पाणी हे खताळांनी आणलंय.
मॅडम, मला एक सांगा, तुम्ही पत्रकार लोक सुज्ञ आहात, संगमनेरचं पाणी आलं कधी? चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, विरोध केलाच पाहिजे, विरोधी पक्ष पण हवा आहे, पण विनाकारण कुठलंही बी निळवंड्याचं पाणी येऊन मॅडम किती वर्ष झाले? हे काल एक वर्षात झाले हो. एक वर्षामध्ये काय केलंय? एक वर्ष
एक वर्षापूर्वी आता निवडून आले, काल एक वर्ष झालंय म्हणण्यानुसार, एक वर्षामध्ये काय विकास केला, काय झालं?
एक वर्षामध्ये झालं ना, संगमनेरमध्ये ड्रग्ज मिळायला लागलं, संगमनेरमध्ये गांजा मिळतोय, काय आणि हे कोण करतंय? काही इथले जे भाजप असेल यांच्या कार्यकर्त्यांचे नावं येतात मीडियामधून, आम्हाला कळतोय.
मात्र काल एका कार्यक्रमामध्ये, एका प्रेस कॉन्फरन्समध्ये आमदार खताळांनी थोरातांवर बोट दाखवले ड्रग्सकडे किंवा अवैध धंदे म्हणा, हे खून मारामारी याकडे.
मॅडम, मला एक सांगा, थोरातांकडे बोट करायला करू द्या, 40 वर्षामध्ये ड्रग्ज कधी संगमनेरमध्ये दिसलं का हो? ऐका ना, 40 वर्षामध्ये कधी संगमनेरमध्ये तुम्हाला कधी असं माफिया गँगसारखं दिसलंय का? काय वाळूंची परिस्थिती झालेली, काय संगमनेरची मध्ये जे ड्रग्ज पकडलं, नावं कोणाचे आलेत? भाजपच्याच कार्यकर्त्यांचे नावं आम्ही मीडियाच्या माध्यमातून ऐकतो, आम्ही नाही घेत बरं का, मीडिया त्यांचे नावं घेतोय मग आम्ही ऐकतोय. हे काय आहे मॅडम? कधीही संगमनेरमध्ये अशी दहशत नव्हती. काल सत्ता मिळाली एवढी डोक्यात घुसली. ठीक आहे, सत्ता तुम्हाला कशी आली, अपघातानं आली, येऊ द्या, परंतु याचा मस्ती एवढी चांगली नाही आहे मॅडम. साहेबांनी 40 वर्षामध्ये कधीच कोणाला अशी त्यांची सत्ता दाखवली नाही. त्यांनी फक्त विकास आणि विकास सोडून काही नाही केलं. मॅडम, मला सांगा, संगमनेरमध्ये कुठलंही शासकीय कार्यालयात जा, कसले आमचे ऑफिस बघा तुम्ही, सहकार बघा इथला, संगमनेरपासून असं जाळं केलंय ग्रामीण भागात पाईपलाईनचं म्हणून. आणि जर संस्था चांगल्या नसतील तर हायेस्ट भाव देऊ का आम्ही? मी बाजू घेऊ म्हणून बोलत नाही बरं का मॅडम. आज त्यांनी ऊसाला बाजारभाव दिला म्हणून शेतकऱ्याच्या घरात 4 पैसे गेले, दुधाला बाजारभाव चांगला देत आहे म्हणून 4 पैसे खिशात येतात, 4 पैसे शेतकऱ्याच्या खिशात आले ते पैसे बाजारपेठेत येतात, बाजारपेठ फुलती.
आणि इथं फक्त विकासाच्या मुद्द्यावर मॅडम कोणी बोलत नाही. तुम्ही बघा, इथं धर्म, अरे आमच्या मनात रामकृष्ण हरी आहे, आम्ही सुद्धा हिंदू आहे. हिंदू कशाला म्हणायचं? अरे जातीचं विष कालवायला लागलेत, माणसं माणसात नाही राहणार. हां, APJ Abdul कलामांचा मला गर्व आहे, त्यांच्यामुळे आज आपण मिसाईल मॅन आहे. मग तुम्ही काय चालवलंय? तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही प्रश्न विचारा त्यांना, त्यांना जातीय धर्म बोलू नका. म्हणा विकास काय केलाय, काय करणार हे विजन सांगा ना. आज कुठंच विजन बोलताना दिसत नाही. आणि आज मैथिलीताई नगराध्यक्ष.
आता आपण पाहतोय की नवीन सत्यजित तांबेंनी 2.0 हे नवीन विकासाचं धोरण आखलेलं आहे, मॉड्युलेशन काढलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
मॅडम, मला एकच सांगायचं आहे, सत्यजित दादांचं नियोजन बघा, सगळ्या समूहाचे लोक एकत्र केलेत. कशासाठी केलेत? विकास करायचा म्हणून एकत्र केलेत. आणि विकासाच्या माध्यमातून तुम्हाला कळेल. आत्तापर्यंत मला सांगा मॅडम, तुम्ही मला एक तरी नगर जिल्ह्यात दाखवा का तिथं पाणी ग्रॅव्हिटीनं पाणी सुंदर स्वच्छ पाणी मिळतंय. संगमनेर शहरातले स्वतः आमदारांनी म्हणावा, तुम्ही जाऊन बघा नगरपालिकेतला एक जरी माणूस म्हणला आम्हाला प्यायला पाणी पुरेसं मिळत नाही, त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो तुम्ही, मी त्यांचा झेंडा हातात घेईन ना कोणाचा, पण असा एक माणूस दाखवा का शहरातला म्हणला का मला स्वच्छ पाणी नाही मिळालं. अहो जे बाजारी जे शेजारचा कोपरगाव तालुक्यात बोर्ड लागलंय का जे संगमनेरला जमलं ते आपल्याला का नाही, आणि तिथं भाजपचं आहे. मग मला याच्यात सांगा, विरोधक घेतात, कितीतरी पुरस्कार संगमनेर नगरपालिकेला मिळालेले आहेत मॅडम.
नक्कीच. आता आपण पाहताय
आणि मग पुरस्कार बोलताय, दिलेत कोणी? फडणवीस साहेबांनी दिलेत. बघा बरं का, पक्ष सरकार कोणाचं आहे? भाजपचं आहे. कौतुक कोण करतंय? भाजपची सरकार करतंय, म्हणजे फडणवीस करतंय, म्हणजे भाजपचं सरकार करतंय. आणि नावं कोण ठेवतंय? अहो नावं ठेवायला सुद्धा काहीतरी कारण असावं मॅडम. नावं ठेवायचं म्हणून. आणि जनता आता बोलणार नाही. जनतेला कळलं वर्षात काय मिळालं, ड्रग्ज मिळाले, गांजा मिळाले, माफिया गँग मिळालं, हे वर्षभराची आम्हाला हे पिल्लू मिळाले, ते असे पिल्लं. सांगा ना कुठं नेऊन ठेवणारे आमचं संगमनेर शहर हे? एक वर्षातच कुठे नेले? माणसं माणसात नाही ठेवले, जाती येऊन जाऊन जातीवादावर बोलतात मॅडम. अहो सगळे आम्ही एकच आहेत ना, कुठून आणलं? आज माझं रक्त काढलं तर तेच निघणार आहे, कोणाचं रक्त कापलं तर तेच निघणार आहे. मग कुठलं काय? आपलं सर्वांचं जर रक्त एक आहे तर कुठून आणता? आपल्याला देशाला जर पुढे न्यायचं असेल तर जातीवादावर बोलू नका, विकासाच्या मुद्द्यावर बोला. थोरात साहेबांशी तुम्ही डिबेट हो या, जर त्यांच्या पुढे डिबेट करा ना, काय केलं तुम्ही म्हणता, काय केलं 40 वर्षात? अहो सांगायला कमी पडेल हो मॅडम, सांगायला कमी पडेल असा एवढा विकास थोरात साहेबांनी केलाय. विनाकार अहो आम्ही नाही घेत. असेंब्लीमध्ये बोलायला लागले थोरात सर, थोरात साहेब आमचे बोलायला लागलेत तर सगळे असेंब्ली ऐकती. थोरात साहेब उठले शांतपणे बसतात. आणि कालचे आमदार काय बोलतात, बोललं पाहिजे, विरोध करा.
पण आजची जी तरुणाई आहे ती खताळ साहेबांच्या बाजूने जास्त झुकलेली दिसते.
मॅडम तुम्हाला सांगू का तरुणाई काय झालं माहिती का? तरुणाईला त्यांनी फक्त धर्म धर्म वेडपणा करवलं, हिप्नॉटिझम सारखं धर्म. तरुणाईला वर्षात कळलं ना का धर्माच्या नावाखाली आपल्याला कसं फापलं चालवलंय. आजही बी धर्माचं कारण काहीतरी पुढं करायचं, तरुणांमध्ये विष कालवायचं. आणि तरुणसुद्धा आता समजलंय काय झालं, कधी कधी काय असतं माहिती का, एखादा अपघात अनावधानानं घडतो आणि त्याचा इश्यू त्यांना एवढी डोक्यात हवा गेली, तुम्हाला कळेल नगरपालिकेमध्ये झिरो होईल, झिरो मॅडम झिरो. हे मी नाही वाटत, तुम्हाला मीडियामधून तुम्ही बघा, कुठल्याही लोकांना विचारा, विकासावर बोला ना. काय म्हणलं संगमनेरमध्ये काय नाही केलं, तुम्ही काय केलं वर्षात? तुम्ही संगमनेरमध्ये काय आणलं एक वर्षामध्ये? ग्रामीण भागातले नुसते रस्ते टेंडर झाले, चालू करून दिले, नारळ फोडलेत, कामं एकही पूर्ण नाही, एक काम पूर्ण नाही. एक ना धड बाराभर चिंध्या असं झालंय यांचं.
नक्कीच आता आपण पाहतोय नगर परिषदेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीसाठी दोन्ही गटाकडनं चुरशीची लढत आहे. तिकडनं सुवर्णा खताळ आहेत आणि इकडनं जे आहे त्या मैथिलीताई तांबे. मात्र दोन्ही ज्या आहेत त्या नवख्या म्हटलं तर हरकत नाही किंवा कुठलाही अजून अनुभव नाही आहे, तर त्याबद्दल काय वाटतं?
मॅडम एक बोलू का तुम्ही?
म्हणजे वारसा की घराणं?
मॅडम हे बघा, अहो घराणेशाही होतं त्यांनी बोलू नाही हो मॅडम. मला सांगा, काल आमदार नाही झाले तर दुसऱ्या दिवशी भावजाई उतरवली हो एक वर्षाच्या आत. एक वर्ष नाही गेलं मॅडम, एक वर्षाच्या आत भावजाई उतरवली, दुसरे नव्हते. आणि जर बघा ना मग त्यांच्यातलेच लोक का भाजपचे उमेदवार उभे राहिले, ते बोलतात त्यांच्या, आम्हाला तर बोलायची गरज नाही हो, आम्हाला त्यांच्यावरती टीकाच करायची गरज नाही, आम्हाला फक्त विकासावर बोलायचं. कारण का त्यांचे बोलणारे बोलू राहिलेत, त्यांच्यावरती काय आरोप करू राहिले तुम्ही बघताय, रोज पेपरला येतंय. त्यांचेच पक्षातले अपक्ष उभं राहिलेले काय काय बोलतात त्यांच्यावर, उलट ते ऐकवत नाही. सुसंस्कृत आमचं संगमनेर शहर होतं मॅडम, कुठं नेऊन ठेवलंय? सुसंस्कृत संगमनेर यांनी कुठं नेऊन ठेवलंय? 4 वर्षे कुठं काय होईल याचं काय आहे, यासाठी आम्हाला सुद्धा तरुणाईला सगळं एकत्र यावं लागणार आहे. हे सगळं
मग आता थोरातांचा पराभूत व्हायला काय कारण पुरेशी तुम्हाला काय वाटतं?
मॅडम सांगितलं ना तुम्हाला काय झालं. हे बघा, एक तर खूप कारण आहे. पहिलं EVM machine, आमचं तर एक विश्वासच बसत नाही थोरात साहेब कसं काय पराभूत झालेत. तुम्ही त्यांची पराभूत झाल्यानंतरची त्यांची यशोधन पसली मीटिंग पाहिल्यानंतर आलेले कार्यकर्ते होते, एवढे पाहिल्यानंतर पराभव होऊ शकतो पटत नाही. आज EVMला दोष द्यावा का कशाला दोष द्यावा का काय चाललंय कसं घडलं हेच समजत नाही आम्हाला. आज आपण बघा ना बिहारमध्ये काय आहे, सगळीकडे EVMवरतीच बोलताय. कोण कुठल्या स्टेटमध्ये EVMवरती? आज निवडणूक आयोगाला एक प्रश्न विचारायला गेलं का उत्तर द्यायला भाजपचे नेते पुढे येतात. उत्तर प्रश्न मॅडम आम्ही कोणाला विचारतोय? निवडणूक आयोगाला. उत्तर देतंय भाजप. काय चाललंय आज विचार करा मॅडम. 4-5 वर्षापूर्वी ज्यांनी आमदार फोडले गुवाहाटीला गेले त्यांचा निकाल अजून नाही. त्याच्यानंतर 4-5 जस्टिस बदलून गेलेत. कसं होईल हो मॅडम? न्याय व्यवस्थेकडं तर एवढं आपण आदरानं बघतो, न्याय व्यवस्थेनं म्हणजे ते आता त्यांच्यावरती निकाल जरी दिला कसं हो मॅडम? सत्ता भोगून गेले, निकालाला तथ्य राहिलंय काय द्या, काय कुठली अपेक्षा करायची?
नक्कीच, पण मग आता तुम्हाला
आणि मॅडम याच्यामुळं हे बघा, अजूनही बी न्याय व्यवस्थेने तटस्थ भूमिकेतून जर प्रखर निर्णय वेळेत नाही दिले तर आपल्या इथं बांगलादेश व्हायला वेळ लागणार नाही.
म्हणून आता ते राज्य लेवलचं जाऊ दे, आपल्याकडे नगरपालिका चालली आमची. एकच सांगतो मॅडम, संगमनेरमध्ये नगरपालिकेमध्ये त्यांचा झिरोच होणार, झिरो डायरेक्ट. का तो विकास बोलतोय, काम बोलतोय, माणसांचं सुसंस्कृतपणा आमच्या संगमनेर शहराचा बोलतोय आणि एक वर्षामध्ये सुसंगमनेर शहर कुठं नेऊन ठेवलंय हे बोलतोय.
नक्कीच. आता काय तुम्हाला जर ताई निवडून आल्या, मैथिली ताई निवडून आल्या तर काय अपेक्षा आहेत तुम्हाला, काय विकास केला पाहिजे त्यांनी? आणि 15 वर्ष दुर्गाताईंची सत्ता होती, आपण पाहिलं नगराध्यक्ष पदावर त्या होत्या, त्यावेळेस काय त्यांनी विकास केलाय आणि आता काय करणं अपेक्षित आहे?
मॅडम, तुम्हाला एक सांगू का, तुम्ही 15 वर्षात दुर्गाताईंनी काय केलं? मॅडम, प्रत्येक गल्लीत वनराई निर्माण केली दुर्गाताईंनी, प्रत्येक गल्लीत वनराई निर्माण केली. दुसरी गोष्ट, संगमनेरमध्ये कचरा दाखवा आणि फोटो काढा असं होतं. आता प्रशासन नेमलं गेलं. अहो, 4-4 वर्ष मॅडम इलेक्शन नाही घेतले. या 4 वर्षामध्ये संगमनेरमध्ये आमचा सारा कचराच, कुठे काय कचरा. आणि दुर्गाताईंच्या काळात कुठं कचरा पडत नव्हता, गल्लोगल्ली वनराई तयार केली. काय तुम्हाला काय, आणि पाणी स्वच्छ निर्मळ सुंदर पाणी दिलं. याच्यापेक्षा काय तुम्हाला पाणी, ड्रेनेज आणि अर्थव्यवस्था सगळी सुंदर बनवली हो. बरं, नुसती दुर्गाताईंच्या साथीला थोरात साहेबांनी अर्थव्यवस्था बळकट केली, सगळं केलं त्यांच्या साथीला असताना. आणि दुर्गाताईंची कामाची पोचपावती आम्हाला द्यायची गरज नाही, त्यांचे भाजपचे मुख्यमंत्री देतात, कारण की ते कोटीचे कोटीचे पुरस्कार देतात दुर्गाताईंना आणि सत्कार तेच करतात. आम्हाला पुरस्कार त्यांना म्हणा, फडणवीस साहेबांना विचारावं तुम्ही यांचं काम चांगलं नाही तर पुरस्कार कसे दिले? बरोबर आहे की नाही मॅडम? पुरस्कार कसे दिलेत त्यांच्यावर विचारा म्हणावा, फडणवीस साहेबांना विचारा, संगमनेर शहराचा विकास नाही पुरस्कार कसे काय देतात? फडणवीस साहेबांचा अपमान आहे, पुरस्कार देणारे ते देतात आणि हे काही नाही केलं म्हणजे काय? याचा अर्थ फडणवीस साहेबांची गुणन पद्धत चुकीची आहे का? विकास बोलतो, दिलेले पुरस्कार बोलतात. माणसाचं काम बोलायला त्याला मिळालेले पुरस्कार हीच आमची कामाची पोचपावती थोरात साहेबांच्या.
नक्कीच. पण मग काही लोकांचं म्हणणं आहे की सत्यजित तांबेंनी मैथिलीजींना पुढे केलंय, त्यांना कुठलाही अनुभव नाहीये किंवा त्या नवख्या आहेत.
मॅडम, एक बोलू का? एखाद्या वाघाचा बछडा आहे ना, वाघाचा बछडा, त्याला शिकार करायची शिकवाय नाही लागत. वाघाचं बछडं लहानपणीच आई कशी शिकार करती बघतंय. त्यांच्या कुटुंबामध्ये राजकारण, समाजकारण सुसंस्कृतपणे कसं चाललं ह्या त्या बघत आल्यात. आणि ते बघत आल्यानंतर आम्हाला सांगायची गरज नाही हो. एखाद्याला बालकडूला मिळायला त्यांना बाळकडू लग्न झाल्यानंतर इथंच मिळालंय. आज संगमनेरमध्ये सासू कशी काम करती, आपले सासरे कसे काम करतात आणि आपले त्यांचे पतिदेव कसे म्हणजे सत्यजित दादा कसे काम करतात. आजही बी आमचे साहेब कधीही टोकाची भूमिकेने बोलले नाही, कधी त्यांच्या विरोधी लोक. मॅडम, कॉलेजेस जे आहेत का, पहिले त्यांना परमिशनला साहेबांनी दिल्यात. विरोधकांचे कॉलेजेस काढायला कोणाचं योगदान येऊ? आमच्या साहेबांचंच योगदान येऊ. चांगल्याला चांगलं म्हणायचं शिकलं पाहिजे आणि चुकीचं असेल तर जरूर विरोध करा.
खूप खूप चांगल्या प्रतिक्रिया दादांनी दिलेल्या आहेत. या ठिकाणी बाबा देखील आहेत. बाबा, काय सांगताय, संगमनेरमध्ये कोणाची हवा आहे?
आता बाई मला नाही सांगते.
आमदार माहिती आहेत का कोण आहे संगमनेरचे?
आहेत ना.
कोण आहेत?
बाळासाहेब.
कोण?
बाळासाहेब
बाळासाहेब थोरात. मग अमोल खताळ कोण आहेत?
आता त्यांची आमची ओळखच नाही.
ओळख नाही. आता तुम्हाला माहिती आहे का, नगर परिषदेची निवडणूक आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी मैथिलीताई तांबे उमेदवारी करताय. काय वाटतं, तांबेंची हवा आहे की खताळांची हवा आहे?
आता मला काही सांगता यायचं नाही. हां,
कोणाची हवा आहे?
तांबे येईल, तांबे.
तांबे का बरं?
हा, त्यांचे काम आहे, काम केले त्यांनी आणि अजून बी करतात ते.
काय विकास अच्छा, निवडून आले तर काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
हा,
त्या जर निवडून आले तर तुम्हाला काय अपेक्षा आहेत? विकासाच्या काय अपेक्षा, काय विकास केला पाहिजे?
हा हा, काम झालं ना, सिमेंट काँक्रीटचे रोड झाले.
अच्छा,
आत्ता आत्ताचा सध्याचा.
हां. आणि नाही नाही, जर त्या निवडून आल्या तर तुम्हाला काय वाटतं, काय काय कामं केली पाहिजे आणखी त्यांनी? तुमच्या समस्या, प्रॉब्लेम्स काय आहे?
मला ऐकून नाही येत दादा.
अभी गाँव में क्या क्या काम बाकी है वो करने होना,
हा हा, विकास पूर्ण.
क्या क्या करने होना।
काय संगमनेर कोणाची हवा आहे दादा?
संगमनेरमध्ये आता सध्या तर सत्यजित दादांची हवा आहे. तेच आता विकासाचे आमचा मार्ग तेच म्हणजे सत्यजित दादा. आणि युवन Yes yes yes.
अच्छा, तू काय कॉलेज करतोयस का? काय वाटतं एक तरुणाई वर्गामध्ये काय सध्या फॅड कोणाचं?
तरुण वर्गासाठी म्हणजे सत्यजित दादा, अजून कोणी ऑप्शन नाही. युवा नेतृत्वाचे सदैव पाठीशी आहे. कृतिशील गतिमान नेतृत्व म्हणजे सत्यजित दादा.
आता तू शिक्षण घेतोय, कॉलेज करतोय म्हणतोय, तर काय वाटतं तरुणाईसाठी काय उपाय काय राबवले पाहिजे किंवा काय काय तुमचे प्रॉब्लेम्स आहेत, काय सोडवले पाहिजे?
तरुणांसाठी खासकर फीसच्या बाबतीत व रोड रस्ते व कॉलेजचे जे पूल तुटले आमच्या इकडचे कॉलेजचे, त्यांच्या आमची सध्याची परिस्थिती त्याच्यावर लक्ष दिला पाहिजे. सत्यजित दादा हे आमच्या सदैव पाठीशी आहे व करत राहतात, आम्हाला सदैव मार्गदर्शन करत राहतात सत्यजित दादा.
खूप धन्यवाद. आपण पाहू शकतो दादा देखील आहेत. काय सांगाल, संगमनेरमध्ये कोणाची हवा आहे?
संगमनेरमध्ये सध्या सत्यजित दादाची हवा आहे, कारण की त्यांनी जे व्हर्जन आणलं आहे, न्यू व्हर्जन आहे आणि ते युवांसाठी एकदम बेस्ट आहे. तर आम्ही सपोर्ट पूर्ण सत्यजित तांबेलाच करणार आहे.
पण मग त्यांच्या बरोबरीला आमदार अमोल खताळ यांच्या भाऊजाई, आधी महायुतीच्या अधिकृत उमेदवार ज्या आहेत सुवर्णा खताळ, या देखील अगदी अटीतटीची लढाई सुरू आहे. मग काय वाटतं?
नाही नाही, अतितटी नाही सांगता येईल त्यांना, कारण की अमोल खताळ यांनी विजय प्राप्त केला घराणेशाहीवरून या मुद्द्यावरून आणि त्यांनी स्वतः पण तेच केलं, खताळांनाच नगराध्यक्षचा तिकीट दिलं. तरी असं नाही करायचं होतं त्यांनी, ते थोडे नाराज आहे लोक त्यांच्याशी. तुम्ही त्या मुद्द्यावर निवडून आल्या आणि तुम्ही पण तेच केलं, घराण्यामध्येच तुम्ही नगराध्यक्षाचं तिकीट दिलं, हे थोडं लोक नाराज आहे त्यांच्याशी.
अच्छा, आता मैथिलीताई जर निवडून आल्या तर काय अपेक्षा आहेत, काय विकास केला पाहिजे, काय समस्या काय आहेत संगमनेरच्या?
आमच्या वार्डांमध्ये समस्या एवढी आहे का आमच्या जे युवा पिढी आहे त्यांना खेळण्यासाठी प्लेग्राऊंड आमच्या वार्डामध्ये नाही. एवढ्या वार्डामध्ये आमच्या प्लेग्राऊंड नाही आहे, तेवढा फक्त आमच्या त्यांच्याकडे मागणी आहे. बाकी सगळा विकास आमच्या गावात झालेला आहे.
अच्छा, पाणी येत आहे का व्यवस्थित रोजच्या रोज?
कारण की अरे नामदार बाळासाहेब थोरातांनी आमच्यासाठी काय ठेवलंच नाही. पाण्याची समस्या आमच्या गावात बिलकुल पण नाही, आहेच नाही.
पण मग विरोधकांचं म्हणणं आहे खताळांनी आणलंय पाणी.
हा तो आता 7 महिन्यामध्ये खताळ कसं काढणार पाणी?
अच्छा
आम्ही येडे थोडी आहे, आम्हाला सगळं समजतं. आम्ही सुशिक्षित लोक आहे, आम्हाला सगळं समजतं.
अच्छा.
7 महिन्यामध्ये तुम्ही पाडणी कशी केली, सगळं कसं केलं 7 महिन्यामध्ये? जे 40 वर्ष लागले त्यांना, तुम्ही 7 महिन्यामध्ये कसे केलं? हे लोकांना येड्या बनवायचे काम आहे. हे नामदार साहेबांनी खूप विकास केला आपल्या गावात. आणि जर हे पाहायचं असेल तर तुम्ही लोणी पहा, नेवासा पहा, येवला पहा, हे सगळं तुम्ही पहा आणि नंतर संगमनेरचा विकास बघा तुम्ही, विकास काय झाले.
पण मग आता इथलचे रस्ते जर पाहिले तर काय वाटतं, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते?
आमच्या थोडेफार असतात आता ते थोडंफार, पण याच्या बिकट परिस्थिती लोणीची, येवलेची, हे आमच्या संगमनेरची कंडिशन तेवढी चांगली ते.
अच्छा
आमचा स्टँड चांगलं बनवेले एकदम मस्त, महाराष्ट्रात एक नंबर स्टँड आमचा बनवेले. विकास खूप झाला आहे आमच्या गावात. कारण की दुसऱ्या गावात आम्ही जेव्हा जातो ना तेव्हा समजतं का आपल्या गावामध्ये किती विकास झाला. तर विकास झाला आहे आमच्या गावात.
अच्छा. म्हणजे आता तुमच्या म्हणण्यानुसार हवा मैथिलीताईंचीच आहे, निवडून त्याच येतील.
मैथिलीताई, मैथिलीताई बिंदास.
नक्कीच. बऱ्याचशा लोकांच्या आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहे. या ठिकाणी देखील काही लोक आहेत. काय सांगाल, कोणाची हवा आहे संगमनेरमध्ये?
बोल.
तुम्हाला काय वाटतंय, कोणाची हवा?
सत्यजित तांबेची.
तांबेंची. तुम्हाला काय वाटतंय, कोणाची हवा आहे संगमनेरमध्ये?
सत्यजित तांबे, मैथिलीताई.
अच्छा, निवडून येतील का?
नक्की 100%.
पण मग समोरची पण पार्टी.
संगमनेरला विकास पाहिजे, हिंदू मुस्लिम नाही पाहिजे संगमनेरला. इथं सारखे हिंदू जन आक्रोश मोर्चे, थोडं काही झालं का गल्लीमधलं भांडण झालं का हिंदू जन आक्रोश मोर्चे निघतात. तसं नको आम्हाला, आम्हाला विकास पाहिजे फक्त.
अच्छा, पण मग आता जर निवडून आल्या मैथिलीताई तर काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं, काय काय कामं केली पाहिजे?
त्यांनी डेव्हलपमेंट केलं पाहिजे. हा रस्ता जो आहे शिवाजी पुतळ्यापासून ते प्रवरा नदीच्या पुलापर्यंत फोरलेन होणं बाकी आहे, ते आम्हाला फोरलेन पाहिजे. आणि गल्ल्यांमध्ये भरपूर रस्ते खराब आहे आणि पिण्याचं पाण्याचा प्रश्न आहे, ते सगळे प्रश्न सुटले पाहिजे.
अच्छा, म्हणजे शहराच्या गल्लीपासून तर चहाच्या टपरीपर्यंत त्यांचीच हवा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हो, नक्की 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 नक्की.
तुम्हाला काय वाटतं, कोणाची हवा आहे संगमनेरमध्ये, तांबे की खताळ?
कशाबद्दल मॅडम? सध्या संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात, डॉक्टर तांबे, डॉक्टर सत्यजित तांबे यांची भरपूर हवा आहे आणि त्या प्रकारे त्यांनी कामसुद्धा केलेले आहे संगमनेर शहरामध्ये.
आता 2 तारखेला समजेल, काय वाटतं, काय काय येईल निकाल, काय येईल 2 तारखेला, 3 तारखेला?
2 तारखेला मॅडम 100% गुलाल हा बाळासाहेब थोरातांचं यांचंच राहील.
अच्छा, म्हणजे खात्रीशीर सांगू शकता तुम्ही?
हो. खात्रीशीर म्हणजे 100%.
पक्का 100% आला म्हणून आले.
कोण येईल?
बाळासाहेब थोरातचा सगळा फायनल आला पूर्ण.
अच्छा, गॅरंटी नाही?
हा, गॅरंटी नाही, 100% गॅरंटी, 101,000% गॅरंटी.
काय विकास काय केला आता?
सगळं संगमनेरचा विकास त्यांचाच आहे.
एक वर्षांपासून आमदार खताळ आहेत, काय विकास केलाय? एक वर्षामध्ये काय विकास झाला?
फक्त जातीवाद केला त्यांनी.
बरोबर आहे.
अच्छा, आणि मग आता काय अपेक्षा आहे तुम्हाला निवडून
नाही, अपेक्षा आमदार येणार म्हणजे येणार आणि तोच माणूस संगमनेरचा रहिवासी.
आपण पाहू शकता या ठिकाणी प्रत्येक नागरिकांच्या ज्या आहेत त्या प्रतिक्रिया या ठिकाणी पाहू शकताय. आपण पूर्ण प्रभागच आपण या ठिकाणी कव्हर करतोय. संगमनेरमध्ये नक्की कोणाची हवा आहे हे देखील आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे. मात्र ही सर्व परिस्थिती पाहता येत्या 3 तारखेलाच हे चित्र सर्व स्पष्ट होणार आहे की नक्की संगमनेरमध्ये कोणाची हवा होती आणि संगमनेरमध्ये नक्की सिंहाची गर्जना कुठपर्यंत पोहोचलेली होती, हे सर्व काही चित्र येत्या 3 तारखेला स्पष्ट होणार आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.